वादग्रस्त रस्ता दुभाजकाच्या प्रकरणातील आंदोलकांना काँग्रेसच्या माजी नगरसेवकाने धमकावले. बागला चौक ते राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयापर्यंत दुभाजकाच्या प्रकरणाला आज एक वेगळेच वळण लागले आहे. या वादग्रस्त दुभाजकाच्या विरोधात पप्पू देशमुख यांच्या नेतृत्वात आज बुधवारी 29 ऑक्टोबर रोजी आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी बांधकाम साहित्याची तोडफोड केली, काम बंद पाडले. आंदोलन सुरू असताना अचानक काँग्रेसचे माजी नगरसेवक नंदू नागरकर आंदोलनस्थळी आले. माझ्या प्रभागातील काम बंद करता, दादागिरी करता, मला पत्र का दिले नाही, आंदोलन कशाला करत आहात, असे प्रश्न उपस्थित करून त्यांनी आंदोलकांना धमकावण्याचा प्रयत्न केला. यावर देशमुख यांनी कंत्राटदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांचा बचाव करण्याचा प्रयत्न करू नका असे म्हणत नागरकर यांना सुनावले. काँग्रेसच्या माजी नगरसेवकांच्या भूमिकेमुळे सगळीकडे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. नागरकर महाकाली प्रभाग क्रमांक 12चे नगरसेवक होते, तर रस्ता दुभाजक पठाणपुरा प्रभाग क्रमांक 14मध्ये आहे. त्यामुळे नागरकर यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान देशमुख यांनी दुभाजकाची एक चाक सहजपणे हाताने तोडून दाखवली. यावरून कामाच्या दर्जावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
आज आम्ही बागला चौक ते राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयापर्यंतच्या वादग्रस्त दुभाजकाच्या विरोधात हे दुभाजकाचे काम रद्द करण्यात यावे, दोषी कंत्राटदारांची अधिकाऱ्याची चौकशी करण्यात यावी व रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे या जनतेच्या मागणीसाठी, कारण की जनतेला 40 वर्षापासून या ठिकाणी चांगल्या रस्त्याची प्रतीक्षा आहे, या मागणीसाठी आम्ही आंदोलन करत असताना अचानकपणे आमच्या महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय श्री नंदू नागरकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी आंदोलकांना एक प्रकारे धमकावण्याच्या सुरात सांगितले की हा माझा वार्ड आहे, तुम्ही माझ्या वार्डात आले कसे, तुम्ही आंदोलन कसे करत आहात, तुम्ही मला पत्र का दिले नाही. या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही अत्यंत आश्चर्यचकित झालो. आम्ही त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला 3.5 कोटीचा रस्ता दुभाजक पाहिजे का, तुम्हाला रस्ता नको का, तुम्ही भ्रष्ट कंत्राटदाराचा अधिकाऱ्यांचा बचाव का करत आहेत. आणि आम्ही त्यांना हेही म्हटलं की तुम्ही जर विरोध केला असता, याचा पत्र दिलं असेल, विरोध केला असेल किंवा केला असता तर आम्हाला यायची गरज पडली नसती. आणि याच्यानंतर आमच्याकडे जी माहिती होती ते जनतेची दिशाभूल करत होते. तो वार्डही त्यांचा नाही आहे, ते महाकाली प्रभाग क्रमांक 12चे माजी नगरसेवक आहेत आणि हे दुभाजक 98%, 98% याचं काम जे आहे, 98% या दुभाजकाचे काम हे पठाणपुरा प्रभाग क्रमांक 14मध्ये आहे. अशावेळी नागरकर यांनी हे सगळं करण्याच्या मागचा हेतू काय, ते भ्रष्ट अधिकाऱ्याचे किंवा भ्रष्ट कंत्राटदाराचे एजंट असल्यासारखे त्या ठिकाणी का उपस्थित झाले?
हा प्रश्न निर्माण होतो आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत माझी जी चर्चा झाली त्याचा व्हिडिओ या ठिकाणी, चर्चा म्हणण्यापेक्षा वाद झाला, त्याचा व्हिडिओ या ठिकाणी आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. काँग्रेसची भूमिका काय आहे या सगळ्या प्रकरणात, या भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये, ती सुद्धा आता काँग्रेसनं जाहीर केली पाहिजे. नंदू नागरकरांना काँग्रेस पक्षाने जाब विचारला पाहिजे अशी आमची मागणी आहे. कोणीही आडवा आला तरी चंद्रपूरच्या जनतेला महानगरपालिकेतल्या पैशाची, जी चंद्रपूरच्या जनतेच्या टॅक्समधून जो पैसा जातो त्याची लूट कोणालाही करू देणार नाही आणि पारदर्शक कारभार महानगरपालिकेत आल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा आमचा शब्द आहे.